निषेध, महसूल प्रशासनाचा निषेध असो.
गुहागर विजापूर महामार्गाबाबत गेल्या पाच वर्षात सातत्याने गुहागरवासियांनी शासनाकडे पाठपुरावा केला, मात्र तरीही या मार्गाचे काम पूर्ण झालेलं नाही. भूसंपादन प्रक्रिया पूर्ण नाही. त्यामुळे दीपक परचुरे यांनी गुहागरवासियांना सोबत घेत सव्वीस जानेवारीपासून साखळी उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाबाबतची भूमिका अमरदीप परचुरे यांनी आज सर्वांसमोर ठेवली.
नमस्कार. काल प्रजासत्ताक दिनापासून आम्ही गुहागरची सर्व जनता अ, गुहागर विजापूर national highway क्रमांक एकशे सहासष्ट ई याच्या अपूर्ण काम आणि निकृष्ट झालेल्या कामाबद्दल आम्ही या निषेधार्थ आज या उपोषणाला बसलेलो आहोत. आणि प्रशासनाचा गलथान कारभार, महसूल प्रशासन, भूसंपादन अधिकारी यांचा पूर्णपणे गलथान कारभार गेले बावीस मागच्या बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या दालनात बैठक होऊन जे जे तिथे निर्णय झाले त्यावर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी माननीय प्रांताधिकारी व महसूल प्रशासनाने केलेली नाहीये. त्याच्या विरोधात आणि या निषेधार्थ आम्ही हे पूर्णपणे आंदोलन, साखळी उपोषण लाक्षणिक सुरू ठेवलेलं आहे. आम्ही आमची मागणी एकच आहे की आम्हाला काम कधी सुरू करणार याची तारीख पत्रावर नमूद करावी, याच यासाठी आमचा हट्ट आहे. ती ती तारीख मिळेपर्यंत आम्ही या जागेवरून हटणार नाही, हे साखळी उपोषण थांबवणार नाही. च्या दिवशी आम्हाला हे उपोषण करावं लागलं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दाद दिलेली नाही. एकही अधिकारी आम्ही रात्रभर इथे असून सुद्धा, रात्रभर इथे आम्ही थांबून सुद्धा एकही महसूलचा अधिकारी, शिपाई कोणी इथे थांबलेला नाही. इतका गलथान कारभार आमच्या प्रांताधिकारी का नेतृत्वाखाली चालू आहे असा आमचा आरोप आहे. करून जॉईन कर माझ्याला. बावीस नोव्हेंबर रोजी माननीय प्रांताधिकारी गुहागर तहसील कार्यालयात आलेले असताना आम्ही काही निवडक मंडळींनी त्यांची भेट घेऊन या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी आम्हाला पंधरा ते पंधरा दिवसात किंवा एक महिन्याभरात भूसंपादन व त्याचा मोबदला हा सर्व भू भूधारकांना मिळेल मिळेल असे आश्वासन दिलं होतं. त्यानंतर या मतदारसंघाचे खासदार हे गुहागरमध्ये आलेलं असताना सुद्धा राष्ट्रीय महामार्ग आणि प्रांताधिकारी महसूल विभागाने हेच शब्द वापरले आणि सात दिवसात या कामाला सुरुवात होईल असं आश्वासन तिथे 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 जमलेल्या लोकांनाही दिलं गेलं. परंतु आज आज आजपर्यंत कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी या कामाची झालेली नाही, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.